पाणी झालंय ते पूर्ण पाणी पाणी रोडवरती पूर्ण. कार मित्रांनो, पावसा पाण्याची काळजी घ्या सर्वांना. आम्ही चाललो दवाखान्यामध्ये यांना घेऊन. त्यांना पाऊस आहे का मला नक्की सांगा. आमच्याकडे खूप पाऊस आहे. हा बघा, दादू इकडे चाय पितोय. अजून आमची चाय पाणी आत्ताच झाली ज्येष्ठ. आता आम्ही निघलो दवाखान्यामध्ये. बाहेर खूप पाऊस चालू आहे. मी नक्की तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करेल बाहेर रोडला गेल्यावर, कारण की गल्लीमध्ये नाही दाखवू शकत. गल्लीमध्ये लोक तोंडाकडे बघतात ते व्हिडिओ चालू केल्यावर. तर बाहेर गेल्यावर नक्की दाखवतो आहे ना. तर चला मग भेटू बाहेर गेल्यावर. आता थोडंसं बरोबर दिसणार नाही, कारण की लाईट खूप कमी आहे त्याच्यामुळं. तर भेटू मग नंतर बाहेर गेल्यावर. आणि हो, हे बघा, कपडे पण टाकायला बाहेर जागा नाही, एवढा पाऊस चालू म्हणून आम्ही घरातच कपडे सुकायला टाकलेले आहेत. बरं चला मग भेटू बाहेर गेल्यावर. तर काळजी नक्कीच घ्या, थोडंसं गरम पाणी करून प्या, हीच विनंती करतो. ले बघा आले बाहेर. ए चला रे पटापटा, पाऊस पण येतोय, दिसतोय का? पाऊस चालू आहे बाहेर तर खूप चालू आहे, पण इथं कमी आहे. चला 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 चला, पाऊस चालू आहे दन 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 दन. आता कमी झाला तरी पण रोडवरती पाणी साचलंय भरपूर. लय पाऊस पडा लागलाय. छत्रीचं काय खरं नाही, पण हे उगा नॉर्मल पावसातच बरी छत्री. दणका पाऊस आला आता तर सगळं भिजू लागलो होतो आम्ही.
आम्ही चाललो आहे आता दवाखान्यामध्ये पोराला घेऊन, कारण की खूप सर्दी खाशी या पावसामुळे होत आहेत. पाणी एवढं पडायला लागलं विचारू नका, खूप पाऊस चालू आहे. याच्यात दिसतच नाही पाऊस पडायला लागलेला, तरी दिसतो वाटतं रिमझिम रिमझिम बघा दिसतोय. वरतून पण येतोय पाऊस. तिकडे अर्चना त्या चालल्यात, त्या साईडनं मी चाललो, ह्या साईडनं बघा पाणी कमी झाला. पाऊस काल पण कमी झालेला, मी तुम्हाला दाखवायसाठी आलेलो बाहेर, तर पाऊसच कमी झाला. मी तरी काय करणार, आता मी बाहेर आलो तर कमी झाला, नाही तर खूप पाऊस चालू होता. आणि 3 दिवसापासून इकडे पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे खूप.
प्रज्ञा, ओय प्रज्ञा, कुठं चालली?
कसा आहे पाऊस? तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही सांगा.
बाबा आमच्या इकडे लय पाऊस चाललाय, आम्ही छत्रीत चाललो बाबा.
आमच्या इकडे भरपूर पाऊस आहे.
समोर दादू आहे आमचा, तो पुढे पुढे चाललाय, माग माग चाललो.
पाणी भरलं ना?
पाणी बिणी खरं भरलंय सगळं. खूप पाऊस चालू आहे जबरदस्त, भरपूर पाऊस चालू आहे इकडे. आपल्या गावाकडे पाऊस नसेल पण इकडे आहे पाऊस. तर मग काय म्हणता बाकी, काय चाललं तुमचं?
या मग पावसा पाण्याच्या तुमच्या काळज्या, कारण आता आमच्या मुलांना तर झाले सर्दी खाशी. पावसामध्ये बाहेर येऊ वाटत नाही, पण आता दवाखान्यात जावं लागेल ना त्यांना.
हा मुंबई पुणे हवे आहे, दिसत असेल तुम्हाला. नॅशनल हायवे, मोठा हायवे हा मुंबई पुणे ना. हे इकडं अर्चना. पाऊस खरंच खूप चालू आहे, पण आता थोडासा कमी आहे. आणि 3 दिवसापासून पाऊस उघडतच नाही. आणि आज पहिल्यांदाच मी हा मोबाईल असा घेऊन चाललोय, कारण की खूप लाज वाटते, लोक हसतात बघून. <laughs> असं मोबाईल आपण पकडून चालतात तर ते बोलत असतील हे काय करतात मोबाईलला पकडून. पण चला, थोडाफार तरी तुमचा सपोर्ट भेटतोय, त्यासाठी आपला चालू केलंय आता व्हिडिओ बनवायचे. तर बाकी घ्या काळजी पावसा पाण्याची सर्वांनी. दाखवतो तुम्हाला दवाखान्यामध्ये गेल्यावर.
बाबा, पाणी होय, पाणी दाखवा.
तर चला, हे बघा पाणी कसं साचलंय रोडवरती, गाड्याचं पण पाणी उडतंय अंगावरती.
तर भिजलत लय अजून.
हा.
नंबर लावायचा आहे अजून.
प्रज्ञा, दादू, ए चल जावा पटकन रे, टाइम झालाय. घ्या लवकर रे गोळ्या, चला पटापटा. गोळ्या घेतल्या का? गोळ्या घेतल्या?
घ्यायचंय.
हा दादू.
थांबा 2 मिनिट.
हा, घ्या लवकर लवकर, चला पाऊस येतोय बाहेर. ते लोक गोळ्या वगैरे घेतात, झालं त्यांचं मेडिसिन वगैरे घेतात. चला मग. प्रज्ञा बघा भिजा लागली, हिला आता दवाखान्यातून आणले आणि ती भिजा लागली, पळाली समोर. दादू पण तिला बघून म्हणतोय मला भिजायची. आता आम्ही चाललोच घरी.
चालू बाबा मला.
बघा जाताना गार्डन आहे किती छान असं, हे मस्त गार्डन आहे. तर प्रज्ञा भिजा लागली ना म्हणून दादू म्हणतोय मला पण भिजायचं, तो पण भिजा लागले. दवाखान्यात कशाला नेलं तुम्हाला? भिजासाठी नेलंय? कशाला भिजा लागली रे?
ए घुमे.
प्रज्ञा भिजा लागली, तिकडे ऐकतच नाही ती, तिला सांग नाही भिजू नको म्हणून. प्रज्ञा भिजू नको पावसाचं. घरी आता मी पण चाललोय. अरे घरी येऊन लगेच कपड्यावरच.
काय करावं मग, कपडे पडले. तुम्हाला काय आहे? माणसाला थोडी माहित असते घरातलं काम.
हा हा, मग कपडे धुवा लागले आले आले.
कोण करणार आहे काम? तुम्हाला फक्त खायचं माहिती होतंय, कवा खायचंय तर.
बरं जाऊ दे, चल व्हिडिओ चालू आहे, काय बघत नाही काय नाही, नुसतं खायचं माहिती हे ते, नुसतं भांडणच पाहिजे तुला कवा.
मला माहिती का व्हिडिओ चालू आहे का नाही तर.
मग हमेशा भांडणाच्याच मूडमध्ये असते का रे?
मग वाजलेत किती आता, अजून खायचा पण ठिकाणा नाही.
किती वाजले? बनवा भात आणि खा सारी रात.
बनवा. बनवा तुम्ही आणि चारा मला बी.